आपण ना स्पॉटला तिकडे नंतर जाऊया, आधी इथं बघूया समुद्रात काय आहे काय बघूया. हो बघा मित्रांनो कसलो पिसा, खतरनाक पिसा, खतरनाक.
इकडनं घाल, इकडनं. हा मधी
पण जाय होल्ड करायला पाहिजे त्याला. ते म्हणता अजून एक मोठा इथं गेला.
इथं होता, इथं काहीतरी.
आता त्याका कसा तरी पकड खया दिसता.
थांब आधी दिसून दे जरा खै.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 8 वाजायला आले संध्याकाळचे, म्हणजे रात्रीचे. तर आपण ना यावर्षी पहिल्यांदा समुद्रावरती झुल्याने मासे पकडायला चाललोय. तर आपला स्पॉट आहे ना इकडे समुद्रावरती, आपण झुल्याने मासे पकडतो तिकडे. आणि ह्या सीझनला ना मासे खूप भेटतात तिकडे, गुंजी आणि काळबुंडी वगैरे बरीच भेटतात. यावर्षी ना पण लेट झाला, ह्याच्या अगोदर जातो आपण. यावर्षी पाऊस जरा लेट लेट झाला आणि इकडे याला टाईमच भेटला नाही. तर आज फायनली आलोय. तर बघूया आधी खाली जाऊन मासे वगैरे आहेत का की कुणी पकडून नेले. पण कसं आहे माहिती आहे, ह्या स्पॉटवर दोनदा मासे भारी भेटतात स्टार्टिंगला. पावसाळा संपला ना की दोनदा भारीच मासे भेटतात. पहिल्यांदा तर तुफान भेटतात, गुंजी बिंजी भारी भारी साईज भेटते. तर आज बघूया आधी भारी साईज भेटतात की बारीक भेटतात ती. कुर्ले बिर्ले पण भेटतात मध्ये मध्ये पासा, बघूया. तो हो संधू आहे, संधू पहिल्यांदाच इलो झुल्यानं मासं पकडू इकडे ह्या स्पॉटवरती. तर संधू स्पेशल सांगून ठेवलेला की गेलात ना की माका सांगा म्हणून एखादी बोलवून आणलेलो आम्ही घरना. गंपे आहे आणि भावेश आहेच. तर बघूया आता काय काय पकडतो. चला चला मित्रांनो, झुली बिली काढलेली, झुली दाखव इथंच. दोन झुली आणलेलो. हा आपला रेग्युलरवाला आहे, हा छोटा आहे भावेशचा. म्हणजे दोन मेंबर ॲड आहेत ना. चावी आहे गाडीत माझ्या वाटतं, काढलं बरा झाला चल, नाही तर गाडी घेऊन जायचं आणि शोधूक लागत.
ना काढले.
तर आत्ता गाडी वरती सड्यावर लावलात ना तर काय इश्यू नाही एवढा. अजून गवत ना ओला आहे. आणि उन्हाळ्यात गाडी वरती लावायची इकडे सड्यावरती ना म्हणजे रिस्क असते, कारण ह्या साईडला ना खूप जण आगी लावतात आणि इकडची सगळी कातळ जाळलेली असतात. त्याच्यामुळे खाली मासे धरायला जाल आणि वरती येऊन बघशाल तर
गाडी तो
कुर्लेसारखी भाजलेली असत, गाडीचो भुगदो होईल. त्याच्यामुळे होय गाडी खाली पण येईल ती. चला तर बघूया काय काय भेटतात. आपण ना स्पॉटला तिकडे नंतर जाऊया, आधी इथं बघूया समुद्रात काय आहे काय बघूया. समुद्रात कसलो मासो भेटता काय बघूया. चकचकीत तो पाणी क्लिअर हवा की गडूळा पाणी याच्यात ना
अरे ह्या बुडताना घाबरतस तू वागळी फागळी.
पाय देऊन टाकीन वागळीवर लागला की काय वा. हा बाबा कसलं पळालं, हो बघ, बघितलास काय कसलं पळालं, बघितलं कसलं पळालं?
हा बा भेटला भेटला, बघितलेलं. आता पळत्या परत.
<laughs> भिजवत रे भिजवत नाही.
भिजो कसा, चल भिजो भिजो कसा.
चला तिकडं चला, इकडं पकडूच्या लायकीचं नाही मित्रांनो, आपल्या स्पॉटवर जाऊया तिकडं. हा नको ग्रीन कॅप बघू जाऊया भवेश, लाटा असती वरती,
ह्या खजुरात कसं बघती, त्या खडकात भेटली असत काहीतरी.
खदूळ आहे आणि वळा. मग चला बघून येऊया ग्रीन कॅप भेटला तर एखादा चुकून, धावत चला.
पाणी थोडा
आलेला ना एक खेकडा भेटलाय आणि इकडे एक अजून बघतलाय. पळायच्या अगोदर तर गंप्या संतूकडे दे टॉर्च.
संधू बॅटरी दे.
हा बघा गुड.
एकदम रे.
पकडूया थांब मग खया.
पण भेटणार नाही.
घरावरती पण सावकाश
धनुसारखाच असा पण लगेच ह्या खाचीचा चांगला आहे, त्याच्याशी जरा चांगला आहे.
खय अजून एक होता म्हणता खया.
ह्या बाबा बाबा
हा रे हा हा मस्त आहे.
अबे लगेच जा.
पाय दे आधी त्याच्यावर.
ताब ताब खाचीत वरणाचा वरणाचा हैता हैता बघ.
हा बाय मस्त आहे. गेला बिळातच गेला, बिळातच गेला गंप्या.
मास्का पण
खया खया उठ.
बघ बघ
अरे बाबा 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 बिग साईज आहे इथला कसला बघ. तिकडनं काहीतरी घालू हवा बघ. 1-1.5 किलोचा आहे.
थांब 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 थांब. हो दांडका लेक
हो बघा मित्रांनो कसलो पिसा, खतरनाक पिसा, खतरनाक.
इकडनं घाल, इकडनं घाल, मी थांब थांब आधी.
पण जायत होल्ड करायला पाहिजे त्याला.
इथून नाही जाणार रे.
काय मित्रांनो किलोवरचा पीस आहे जवळजवळ. हा बघा कसला खतरनाक.
उठ उठ उठ, माझ इथं खाली उतरून राहून दे.
कसा काय पकडशी? ए होल्ड कर त्याला, दाबून धर.
थैलीकडे आता इथून रका पण दिसत नाही,
थांब थांब थांब, नाही तर जाईल, बीळ असणार त्याचा.
इथे रका पण दिसत नाही.
मोठो पिसा.
काठी बघ आता दिसता ना काठी थैली घालू
हा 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 घाल. आला आला आला, घाल घाल घाल.
घाल भाई घाल घाल. आला आला घाल घाल गप्प्या पकड चल. शाबास, गुड गुड गुड. एकच नंबर. एक साईज, 1 किलोची साईज आहे भावेश, 1 किलोची साईज. आता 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 काही नाही जायत. 1 किलोची साईज आईला ह्या मेला लय मोठा आहे, किलोची साईज आहे.
मला लय वर
चला मित्रांनो बिग गेम झालेलो आहे. मजबूतच कुर्ला. कसली साईज आहे बघा, जवळजवळ किलोची साईज आहे आरामात. नंतर मोजून दाखवीन तुमका घरी गेल्यावर. चला अजून बघ रे भावेश, रस्सो करूया, रस्सा पार्टी बनवून टाकू.
हे सावकाश चढा याच्यावर ना.
आणि तिकडं भेटतीलच थोडे. अजून एक दिसला इकडं, पण आतमध्ये जाणार आहे बिळात. आणि एक
अर्धा धोंडीजवळ गेला आता धरी त्याच्यावर गेम. रोशन असता तर बघितला पण नसता.
आला आला इकडं आला म्हणजे पकडीत वाटता. कंपे गेला की हाय? गेला गेला इकडं आला नाही म्हणता. अजून एक मोठा इथं गेला.
इथं होता, इथं काहीतरी.
आता ते कसा तरी पकड.
थांब आधी दिसून दे जरा खय गेला ता.
खया दिसता. पाणी येतं मित्रांनो तिथं, उबाळू येतं ना पाण्याचं.
पाय मोठी बॅटरी मार. ताबो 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 ताबो.
थांबूट जरा.
खया
तू उभी बॅटरी मारू नको, मग दिसणार नाही.
ह्या काय
तिरकी मार,
हा बघ, हाय मोठा नाही छोटा एकदम, पण मोठा नाही पण चांगली साईज आहे.
बाबा बाबा बाबा, धर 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 धर
पकड आता आहे बघ. दोन्ही साईडने घाल, दोन्ही साईडने आता आधी.
सोडू नको, नाही तर आबा कसला घेऊन येईल येऊ मानेवर टाकू
<laughs> दांडका चांगली साईज आहे पण, म्हणजे फिमेल आहे ती, मोठी नाही आपण, ग्रीन क्रॅब आपण.
पण मरून दे, ग्रीन क्रॅब भेटला ना.
हा मस्त साईज आहे, मस्त साईज आहे, चांगली साईज आहे, मस्तच मस्त चांगली साईज आहे.
ह्या काय
फिमेल आहे म्हणजे मेल भेटलेलो, फिमेल भेटली आता.
होऊ शकतो आता.
आता ती का आम्ही बाळगू, मग पुढल्या वर्षी मरणाचाच पैसाच पैसा, सगळे ग्रीन क्रॅब गंप्याच्या नावावर विकणार वर्षात किलो किलो.
वर्षात किलो किलो
तर एका पण टाकूया.
हा ना,
हा बघा काय भेटलाय बाबा बाबा बाबा.
एका अलग टाकू का?
तो हो पिसाळलो माका वाटता गंप्या. अजून एक आणतय म्हणता ग्रीन क्रॅब.
अरे ये लवकर,
लवकर येतं पण हा. अरे इकडं पण होत ये.
इथे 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 ये. ही बघ
एकदा चल
भावेशान पण अजून एक पकडला, लयच मोठी पकडलंस रे मित्रांनो.
बिना ढंग्याच्या ना रे. ठीक आहे कुर्ली
कुर्ले मित्रांनो लयच वाटता, कुर्ले लय तिकडे खडपात.
तिकडे.
आधी येता आण खायता ग्रीन क्रॅब तुझा.
अजून एक पकडला ना, ग्रीन क्रॅब नाही या नदीतला, आता रेड क्रॅब हा. इथं दोन आहेत इथं.
अरे ते बघ तिथं दोन आहेत.
पाणी आला इथं, असे ते पकडूया, इथले पकड, पाणी आला इथं भावे, जायत आता बघ.
दोन आहेत तिथं पण.
हा मस्त आहे, वेगळाचा कलर आहे. ह्या जांभळा क्रॅब पकडला नाही ना.
नाही आपल्या नदीतला.
हे कोण नाही.
मित्रांनो कुर्ले ना लयच होत वाटतं इकडं. ही एक आहे कुर्ली, तही बघा मस्त साईज आहे चांगली. हा थांब आलो, ही पकडतो जरा, चांगली साईज आहे कंप्या. ग्लो जाऊ कुर्ली पकडू. मास्कू केला मित्रांनो कशात, म्हणून ग्लो जाऊ पकडू. अरे बाबा कंप्याचा जीवच जायतो वाटता कुर्ली पकडून. चापकन धर,
ताप धरतोय पण.
धरूकच देत नाही मित्रांनो. कुर्ले भरपूर आहेत मित्रांनो खडपात, ह्या एवढ्याशा खडपात बरेच कुर्ले भेटले. अजून 2-3 हत बघितलेले ते पकडूचे जात. एका पकडूचा म्हणजे वेगळाच विषय आहे, पकडला. मस्त मस्त चांगली साईज आहे, चांगली साईज आहे. टाकूया पिशवीत जरा माझ्याकडे सगळं. तर मित्रांनो जरासंच फिरलो तेवढं खडप, भरपूर कुर्ल्या भेटल्या. ह्या बघा किती कुर्ल्या भेटल्यात सुसाटमध्ये. आणि उजेड पण आहे थोडासा, बघा चंद्र आहे तो उजेड आहे बराचसा, दिसतंय एकदम क्लीन. तर आता मासे पकडायला जाऊया तिकडे, चला. कुर्ले पकडून झाले आता, कुर्ले पकडून झाले आता मासे पकडायला जाऊया चला. जवळजवळ 5-6 महिन्यानंतर आलो इकडे, आता बघूया. खेकडे तर एक नंबर भेटले, आता मासे एक नंबर भेटतात का बघूया. कोण कोण? हा रे कुर्ली बघ मस्तच आहे. भावेश ह्याच्यात बघता आधी ती बघूची, ती मस्तच भेटली, चांगली साईज आहे.
ही बघितलंय मी त्यात मध्ये नजर गेलो.
भावेश पिशवी खोल चल कुर्ली. हा बघ हा बघ हा बघ पळता बघ खेकडा, माझ्याकडे रिकामी नाही मी दे. चांगली साईज आहे. आज कुर्लेच भेटते वाटतं भरपूर. आज माशाचं तर नाही भावेश वाटतं, कुर्लेच काय. चांगली साईज आहे, मस्त मस्त हे बघा मस्त मस्त कुर्ले भेटतात, चांगली चांगली साईज.
गाडीतले चढले रे चुकून.
चल इकडनं बघूया आता, ह्याच्यात बघू.
त्या पाण्यात काय बघणार तू, लय वळवळता
अरे त्याच्यातच मासं असतंच माहिती आहे ना.
आणि पाय बनवतात माहिती आहे ना. हे बघ
होय आता मित्रांनो माशाचो मासं चालू झालं, आता मासं बघूयात काय की कुर्लेच भेटतात.
जा तिथे गंप्याकडे.
ही बघ शेंगटी. हो बाबा कसला ह्य दोघ जण कसं माहिती आहे काय, तू दर मी दर करतं, त्याच्यात दोन गुंजी घालवला नी.
माझ्या सांगायचा गंप्या म्हणता नाही मला पिशी बघायची घेतलं.
बॅटरी दे, बॅटरी त्याच्याकडे देऊन टाक संदूकडं. मी तुका दाखवता मासो मासो गेलो काय बघते.
माका दाखव रे, माका बघूच असत.
हा ना असं तू हायता हायता हा बघ, हा बघ कडेक थांबला अशी, कडे खायते थांबला पाहिजे हायतेचा प्रॉपर.
गेलं गेलं सगळं गेलं. बघू जोक लागणार पहिल्याच
पण कदाचित शेंगटी पण असू शकते बघ, शेंगटीसारखा पकड आधी, पण गुंजा जाय वाटतं तोंडान.
नाही
नाया खय गेला हायता बघ, गुंजा आहे गुंजा.
बाबा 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 थांब.
चल पहिला तरी गुंजा पकड.
अरे भेटो का त्या धरणार ना तात होतोय थांब.
भेटला की
ह्या खदू दिसत तेव्हा रापून रापून भेटला.
भेटला. चला पहिलाच गुंजा भेटला. दाखव आधी केवढा आता साधारण. चला गुंजा भेटला. संधू पिशवीत टाक चल. इकडे दिसली कुर्ली आणि कुर्लेवालो गंप्या आहे.
रुपली ती बघ.
अरे बाबा बाबा, हे धर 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 धर.
ऐता ऐता ऐना मेला वाळू आणला सगळी.
आपण ती गेली खालीचा.
ऐता इथेच होती.
हां रापून पकड, मस्त चांगली साईज. धुवून टाक, धुवून टाक नरम. हा जराशी चालता, ह्याच्यात टाक.
जराशी नरम.
खाणार नाही ना बाकीचे.
नाही, थांब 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 थांब,
पाय गेलं, पाय गेलं. गंप्या गंप्या उचलून दे जरा.
हा गंप्या धर, पिशवी धर लगेच.
चप्पल काढतोय थांब.
अरे लय पाय जातो तिकडे मित्रांनो. कुर्ले, अरे कुर्ले का आलेलो वाटता गंप्या आपण, होय ना? कुर्ले का आलेलो आज? माशाक नाही, कुर्लेक वाटता. सगळे कुर्लेच दिसतात. हा बघ काय गडूळ पाणी.
होती ना दादा, म्हणजे होती.
कोण भेटणार भेटणार गुंजे. हा बाबा कोण आहे बारीक हे होतो पिवळावाला असता ना तो आता.
गहू असलो. आला आला आला, पैजत मस्त भेटलो.
आला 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 मस्त.
दुसरं
दुसरो गंपे अजून एक पकडलेलो. होय चला गुंजे भेटले. इकडे गडूळ होतं, वरती मस्त भेटतील. दोन गुंजे भेटली. आता बघूया. आता इकडे जरा क्लीन पाणी भेटते रे.
क्वचित नाही, क्वचित तुम्ही थांबू नको, मध्ये पडो खाता आता.
हा बघ कुर्ला, हा बघ कुर्ला गंप्या. हा बघ दिसणार नाही तुमका, माकात दिसता. खै गेला?
रुपोक लागला, रुपोक लागला.
हा बाबा इथं रुपोक लागला.
बॅटरी दे.
कुर्लेच जास्त आज मासं कमीत वाटता.
गंप्या दाखव.
अरे त्या माणसाक बॅटरी देऊ नको, त्या माणसाक बॅटरी देऊ नको.
आवरा आवरा.
तो झुल मासं पकडणार माणूस हा, बघणार नाही हा.
हा इकडे इकडे. आता मोठा कुर्ला बघू जर एक आणखीन तू पोट पण इकडे नाही भेटणार आहे माहिती. तू इथं तांबूसा.
हा पकड मग लवकर. तांबवसा आता गेला तोपर्यंत तांबवसा. पाणी ना मित्रांनो गडूळ थोडासा, आणि पाणी जरा जास्त आहे इकडे, त्याच्या मासो ना दिसणार नाही लगेच. हा बघा असं वरून खाली येतं ना पाणी तर रेती सगळी अशी ही होते, वाहत येते, म्हणजे काही दिसत नाही. हा बघा, हा बघा मासा पळतो वरती. तर जिकडे थांबलेलं पाणी हे बघा अशात मासा थांबतो. व्हायला बुडायला पण होतं, खाली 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 जायला होतंय. तर मित्रांनो विषय काय माहिती आहे, आलो होतो मासे पकडायला पण मासेच नाहीत. हा ढगाट गेला, कुर्ले बाहेर पडते. तर आता आम्ही काय करतो माहिती आहे, दुसऱ्या खडपात जातो पुढच्या, कुर्ले टार्गेट करतो, कारण मासे तर इकडे अजिबात दिसत नाहीत, शेंगट्या आहेत फक्त. तर कुर्ले टार्गेट करूया चला. पण मस्त कुर्ले भेटलेत.
बघ
डेंगो बघ ना डेंगो.
असलो असो.
चला कुर्ले टार्गेट करूया पुढच्या खडपात. चलोक तर लागतच मरण आज राहू दे. चला आता मासो नाही अजिबात ना भावेश, गुंजी 2-3 खाली होती तेवढीच, वरती मासोच नाही मित्रांनो, शेंगटेत फक्त बरेच. ते का कांडाळवी हायत्यान पकडशात तर काटो बिटो लागलो तर उगा तरी नको, रातभर झोंबत. चला मित्रांनो खडाप लागला, आता खडपात ह्या तरी कुर्लेत काय बघूया. तिकडे खडपात कुर्ले होते त्या भारीच, जरासूच फिरलेलो फक्त एवढं स्पॉट, लय कुर्ले भेटले. आता इकडे बघूया थोडेफार भेटतात काय. साधारण रश्याचो कार्यक्रम तरी.
एक खेकडा भेटला बाबा इकडे येऊन, नाही इकडे खेकडाच दिसलेला नव्हता. चांगली साईज आहे.
कुठले बरेच आहे ते काय.
तिकडे पट भरपूर बरेच भेटले ना रे.
चला
शबास. सुक्या गदा कुर्ले भावेश इकडं.
तुझ्या त्या कोण जात त्या पाण्यात तिकडच्या एरियात तिकडे सुद्धा
हा यस. चला मित्रांनो, त्या खडपात काय खेकडे जास्त भेटले नाही, एकच सापडला फक्त, मागे काय सापडलाच नाही. तर मित्रांनो विषय काय झाला माहिती आहे, खेकडेच भेटले, पलीकडे गेलो काहीच भेटला नव्हता, तिकडे एकच कुर्ली भेटली आणि मासे तर अजिबातच नव्हते. तर आपण लेट आलो यावर्षी इकडे पकडायला मासे, त्याच्यामुळे मासे नाही वाटतं, शेंगट्या होत्या मध्ये मध्ये फक्त, पण खेकडे एक नंबर भेटले. तर इकडे बघताय हे बघा, एवढे कुर्ले भेटले तर तुमका घरी गेल्यावर दाखवतोय. दोन मस्त चांगल्या साईजचे आहेत, एक तर मजबूतच भेटलाय किलोवर साईज, ती लावून पण दाखवते काट्यावर किती होता आता, पण किलोच्या आसपास आहे, आरामात किलोवर होईल, 900 ग्रॅम तरी होईल कमीत कमी.
लहान करता आता थोडं पाव पाव किलो करशील.
चल भाई किलोवर होईल, किलोवर होईल असं माका वाटतं आरामात.
जरा पकड पकड.
ते
आधी हे जाव कोळी सगळे खाली.
तरी आहेत 10-12 आहेत, रस्सो करूक होत एवढे तरी होतच.
हे दोनच ग्रीन क्रॅब ह्या या काय बाबा. ए बाबा, ह्या येताना मुसीबत आहे, ह्याना धरला ना आणि ह्या बो.
होय हां सोड येत ता जाळ्यात ना मित्रांनो, काढायचा कसा असा विषय झालो हा. जाळा पकडला ना. मेल खेकडा आहे मित्रांनो हा बघा, बिग साईज, पण किलोची साईज असेलच हमखास. धर गंप्याचेच बघूया. धर धर उचल तसा ताट. ही बघा बिग साईज. हा बघा खेकड्याला बांधला आहे मस्तपैकी. आता बघूया किती वजन आहे त्याचा. दाखव गंप्या वर धर, टेअर वेट केलंस, बघूया किती आहे. बोललो ना मित्रांनो किलोचा खेकडा आहे, 1 किलो 35 ग्रॅम आहे हा बघा. म्हणजे 1 किलो 35 ग्रॅम म्हणजे प्रॉपर 1 किलो आहे, 35 ग्रॅम एक्स्ट्रा फक्त. हा बघा बिग साईज क्रॅब, खूप दिवसानंतर भेटला ही साईज मजबूत. किती रुपयाचा खेकडा आहे माहिती आहे? हा जवळजवळ 1300 ते 1400 रुपयाचा खेकडा आहे.
1400 रुपये. हा.
मी किंमत केली ती 500 रुपये.
आई म्हणता 500 रुपयाचा खेकडा, 1300 ते 1400 रुपये किलो आहे जाता हा,
बापरे, काहीच.
म्हणजे 1 किलो प्रॉपर आहे, म्हणजे 1300-1400 रुपये कुठे गेले नाही याचे. आणि अजून एक मित्रांनो आहे त्याच्या खालोखाल, हा बघा, हा छोटा आहे जरा, एक त्याचा डेंगा पण एक पडला आहे त्याचा घळून, हा एक कुठेतरी हा बघ इथे चावताय, हा बघा.
ते एक डेंगू काय तो 1 किलो 1
चला तर ह्याला जिवंतच ठेवतो, ह्याला कुठून ठेवलाय हो बघा काय करता हानी, आत कुर्ली आवाज करताना तर बाहेर ना धरूक बघता. हे लेवी आहे, राखणी राहिले खेकड्याला. हा बघा, हा बघा झोपून बिपून धरायला बघतो खेकडा. ए बंटा चावला ना जीव काढशी आमचो पण कळला काय. ए बबन्या हो लगेच वाढलो, कसलो झालो बघा. तू बघा काय करताय. तर मित्रांनो, रात्री आपण गेलेलो मासे पकडायला, पण मासे काय सापडले नाही, खेकडे सापडले. तर खाऱ्या पाण्यातले खेकडे ना आपण पकडायला पावसाळ्यातून तरी जात नाही, उन्हाळ्यातून कधी ना कधी जातो. तर आपल्याकडे काही खारं पाणी नाही, आपल्याकडे व्हाळ आहेत, त्याच्यामुळे व्हाळातले खेकडे आपण पावसातून जास्त पकडतो. तर आता कधीतरी ना स्पेशल खेकड्याला जाऊ खाडीमध्ये, तिकडे आपण खेकड्याच्या स्पॉटला जातो ना, तिकडे जाऊ, तिकडे खेकडे आता सापडतील मस्तपैकी ह्या सीझनला. तर मोठ्या खेकड्याचा कार्यक्रम पेंडिंग आहे, बघूया, नाही तर व्हाळात त्याला शिजवूया मस्तपैकी. तर हा व्हिडिओ तरी इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.